Hello, good morning. तर आता इथे अलाराम वाजलेला आहे 5:30चा आणि अलाराम वाजला आणि उठले. आता सुट्टी आहे तरी दिवाळीची तयारी करायची म्हटल्यावरती लगबग चालूच आहे. तर सगळे प्लॅन्स मी, सगळ्या कुंड्या मी गॅलरीमधून इथे बाथरूममध्ये आणून ठेवल्यात. यांना मनसोक्त पाणी दिलं ना की कसे बहरतात बघा आणि अगदी हिरवीगार टवटवीत दिसायला लागतात. आणि त्यांच्याकडे पाहिलं ना की आपल्याला खूप पॉझिटिव्हिटी येते. म्हणजे घरामध्ये पण पॉझिटिव्हिटी राहते, त्याचबरोबर त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला एक वेगळीच एनर्जी येते. तर आता दिवाळी असल्यामुळे इथे वाटीमध्ये उटणं घेतलं आहे आणि उटण्यानेच इथे मृणालला, मुलांना इथे आंघोळ घालत आहे. तर 2-3 दिवस झाले उटण्यानेच त्यांना आंघोळ घालते. तर हा डोक्यावर त्याला हर्बल शॅम्पू मी लावत आहे. तर हा घरी केलेला आहे. आणि मुलांना कसं ती सणाची उत्सुकता राहते, लगबग राहते, ते वेगळाच आनंद असतो. लहानपणी पण आम्ही मोती साबण लावायचं, ती मोती साबणाची आठवण अजूनही आहे. तर आता दिवाळीच्या दिवसांमध्ये हा मोती साबण सँडलचा, चंदनाचा आणत असतो आम्ही आणि उटणा, तर उटण्यानेच ह्या दोघांना मी आंघोळ घालत आहे. तर आता तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की काही सवयी अशा आहेत की आपल्या गृहिणींसाठी त्या प्रत्येकीला असणं गरजेच्या आहेत आणि प्रत्येकीला असायलाच हव्यात. ह्या सवयींनी काय होतं माहिती आहे का, आपल्याला ती एक सवय होऊन जाते आणि आपण जेव्हा त्या सवयी करतो ना तेव्हा घरामध्ये सुख, शांती, लक्ष्मी टिकून राहते. तर आज लक्ष्मीपूजन, तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा बघा. तर आता पहिली सवय, आपण सकाळी लवकर उठायचं, मोबाईल बाजूला ठेवायचा. सकाळी उठल्या उठल्या काय होतं, कामं पटपट उरकतात आणि सणावाराची खूप सारी कामं असतात. आपल्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात. रांगोळी काढायची असते, ती सण डेकोरेशनची तयारी, पुन्हा हार वगैरे करायचे असतात, पूजेची मांडणी, त्याचबरोबर स्वतःचीसुद्धा तयारी करायची असते. तर आता इथे बघा सरांनी फुलं आणली होती आणि त्यांनीच हार बनवले. तर गाडीसाठी, दोन्ही गाड्यांसाठी, घरासाठी, दरवाजासाठी, पुन्हा स्वामींच्या फोटोसाठी असे त्यांनी 4 ते 5 हार बनवले. आणि माझी पण इथे किचनमधली लगबग. तर हे सगळी तांब्या पितळेची भांडी, फायनली फराळ सगळं बनवून झालेलं आहे. आणि आता हे जे डबे वगैरे होते तर पिठाचे वगैरे किंवा नाश्त्याची भांडी, आता त्याचबरोबर बघा हे जे तांब्या पितळेची भांडी असतात तर ही पूजेला आपल्याला लागत असतात, तर तीसुद्धा मी क्लीन केली. आणि प्रत्येक गोष्टीला वेळ जातो. तर ही अशी आणि अगदी टोटली कामं मी स्वतः हाताने केलेली आहेत, म्हणजे करते. मला माझ्याकडे कुठलीही मेड नाही आहे. जेव्हा सगळी कामं आपण हाताने करतो ना तेव्हा बघा म्हणजे आपली हालचाल होते शरीराची आणि आपण फिट राहतो. तसेच आपल्याला ती एक सवय होऊन जाते. आणि जेव्हा घरामध्ये आपण शांती, किंवा आनंदाने सगळे सणवार साजरे करतो, मुलांना समजून सांगतो की असं नाही तसं करायचं, हे सणवार असे करायचे, ह्या वेळेला हे करायचं, असं जेव्हा आपण समजून सांगतो त्यावेळेला ती एक परंपरा म्हणजे मुलंसुद्धा कॅच करतात आणि जसं आई-बाबा वागतात तसं मुलं कॅच करतात आणि मग ते घरामध्ये तसे संस्कार जडले जातात मुलांवर पण आणि मुलं पण पाहतात की आई-बाबा काय करतात. तर असं हे आपण सगळे सणवार आनंदाने सेलिब्रेट केले पाहिजे. तर आता बघा मला अर्जंट ब्लाऊज पाहिजे होता. घरातली कामं आवरता आवरता टाईमच भेटत नाही. तर सरांनी मला ही दिवाळीसाठी साडी घेतलेली आहे आणि तिचा ब्लाऊज मी अर्जंट दुपारीच तयार केलेला आहे. तर रांगोळी काढायची, रांगोळीला 1 ते 1.5 तास जातो मोठी रांगोळी काढायची म्हटलं तर. त्याचबरोबर पूजेची मांडणी, अशी ही दिवसभरामध्ये माझं खूप सारी कामं असतात. तर ब्लाऊज शिवायला मला 1 ते 1.5 तास गेलेला आहे आणि साडीवरचा असल्यामुळे असं वाटलं की सरांनी छान लक्ष्मीपूजनसाठी साडी घेतली आहे, मग घरातल्या लक्ष्मीने छान तयार व्हायला नको का? तर खूप काही करायचं असतं, ट्रॅडिशनल लुक, हेअरस्टाईल करायची होती, परंतु ती राहून गेले कारण एवढी कामांची गडबड, त्याचबरोबर संध्याकाळ आणि आता दिवस पटकन जातो तुम्हाला माहिती आहे. तर इथे ते पूजा मी मांडलेली आहे आणि त्याचबरोबर खाली आलेली आहे इथे गाडीची पूजा करायला. तर असं हे आपण गृहिणींनी बघा सगळे सणवार अशा आनंदाने लगबगीने सेलिब्रेट करायचे की जेणेकरून घरामध्ये जर आनंदी वातावरण असेल तर लक्ष्मी टिकून राहते. आता काही गृहिणी अशा असतात की बघा सणवार आला मग काय, हां दिवाळी आली तर फक्त 2 पणत्या लावायच्या, फराळ केलं तर केलं, नाही तर मग बाहेरून आणायचं. पण जेव्हा आपण ती हाताने स्वतः करतो तर त्याचा आनंद वेगळाच असतो. तर लहान मुलं घरात असल्यामुळे मी बघा फराळाचं वगैरे स्वतः हाताने केलेलं आहे आणि सगळं फायनली माझं फराळ बनवून झालं आहे. त्याच्या रेसिपीज मी वर्षा रेसिपीज या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या. त्याचबरोबर बघा इथे लक्ष्मीची पावलं अशी काढलेली आहे पूजा. तर अशी लक्ष्मीची पावलं काढायची आणि स्वामी सेवेत जसं सांगितलेलं आहे की पूजेची मांडणी, त्याप्रमाणे मी पूजेची मांडणी केलेली आहे. दरवाजामध्ये छान मोठी रांगोळी काढलेली आहे, तर रांगोळीलाच मला अर्धा ते 1 तास गेलेला आहे. तर असं हे आपण जर मनापासून केलं, घरामध्ये छान वातावरण ठेवलं तर घरामध्ये सुख शांती राहते आणि लक्ष्मी टिकून राहते, सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहतं. आता हे तूप मी घरी बनवले बघा. तर म्हणतात ना आलं की सगळीकडनं कामं येतात. तर हे 2-3 डबे माझे याचे साठले होते, विरजण घालून मी साई टाकत असते, तर मग मी तूप करून घेतलं. तर तूप माझं एवढं पडलेलं आहे बघा. तर 1 लिटर दूध मी रोजचं घेत असते आणि हे तूप तयार केलं. त्यानंतर मला 1 ते 2 ताईंनी कमेंट केली होती की ताई रव्याचं प्रमाण किती घेतलं, बेसनाचे लाडू करण्यासाठी तूप किती घेतलं किंवा साखर किती घेतली. तर मी त्या ताईंसाठी रेसिपी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. ॲक्च्युली माझे लाडू बनवून झालेले होते आणि माझं फायनली फराळ बनवून झालेलं आहे. परंतु कसं होतं की आपलं म्हणजे जी यूट्यूब फॅमिली आहे तर ती माझी एक फॅमिलीच आहे. तर खास त्या ताईंसाठी मी ही रेसिपी ॲड करते. तर मी इथे चणापीठ, बेसन पीठ घेतलेलं आहे 900 ग्रॅम, कारण 1 किलो प्रमाणात मी लाडू बनवत आहे. तर 900 ग्रॅम इथे बेसन पीठ घेतलं आहे, घरी दळलेलं आहे, ते व्यवस्थित चाळून घ्यायचं. त्यानंतर 100 ग्रॅम अगदी बारीक रवा आपल्याला इथे ॲड करायचा आहे. तर मी 100 ग्रॅम रवा त्याच्यामध्ये ॲड केला, म्हणजे 1 किलो प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. आता साखर म्हणाल तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मी इथे 600 ग्रॅम साखर घेतलेली आहे, तरी पण गोड खूप होतात. तर 600 ग्रॅम साखर घेतली, त्यामध्ये साजूक तुपाचा वापर करायचा आहे. तर तुम्ही वनस्पती डालडा वापरला तरी चालेल. तर मी इथे साजूक तुपाचा वापर केला आहे. साजूक तूप हे वजनी प्रमाणामध्ये आता मी इथे 500 ग्रॅमचे बरणीच घरी बनवलेलं घेतलेलं आहे, परंतु एवढं काय मी त्याच्यामध्ये ॲड करणार नाही आहे. तर फार तर फार मी 400 ग्रॅम त्याच्यामध्ये घालणार आहे, 300 ते 400 ग्रॅम. कारण बघा खूप तुपाचा वापर केला ना की लाडू रेलतात आणि खाताना टाळूला चिकटले जातात आणि खूप तुपट पण नको वाटतं, कारण आपण आपलं आरोग्य पण आपण जपलं पाहिजे. आता सणवार येतात, परंतु आपण जे काही खाऊ ते क्वांटिटीमध्ये खाल्लं ना की आपला फिटनेस पण राहतो आणि आपण मेंटेन पण राहतो. कारण दिवाळी आली मग गोड तूप, तुपातलं हे सगळं खाऊन मग वजन पण वाढतं आणि मग फॅट्स वाढले की मग पुन्हा वजन कमी करायला खूप त्रास होतो. त्यामुळे तूप बेताचंच इथे मी घातलेलं आहे. तर तुम्ही हवं तर थोडं जास्तही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं, अगदी लो फ्लेमवर ब्राऊन होईपर्यंत, त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. हीच खरी मेहनत आहे. बेसनाचे लाडू बनवायचे म्हटलं ना की बेसन आहे ना चांगलं तुपामध्ये भाजून घ्यावं लागतं, त्याला वेळ लागतो, परंतु ते जर व्यवस्थित भाजून घेतलं ना की चवीला एक नंबर लाडू होतात बघा. आणि हे रवाळ दाणेदार लाडू म्हटलं ना की तोंडात टाकताच विरघळतात, म्हणजे टाळूला चिकटत नाही की. तर काही गृहिणी बघा लाडू बनवतात तर खूप तुपाचं प्रमाण टाकल्यावर ते लाडू असे रेलतात, बांधायला पण असे वळत नाहीत, बांधताना लाडू वळताना असे वळत नाहीत आणि ते असे पेढ्यासारखे चपटे होतात आणि खाताना अगदी तुपट तुपट आणि एकदम टाळूला चिकटतात आणि तो तोंडातल्या तोंडातच लाडू इकडे तिकडे होत असतो, म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं. तर असं ना म्हणजे करतात, थोडं बेताचं तूप टाकलं ना की लाडू गरेदार असा गोल गोल गरीत होतो आणि असं तोंडात टाकला की तो विरघळून जातो, म्हणजे असं हे परफेक्ट प्रमाण आहे. तर मी असंच बनवते. तर हे बघा आता कलर पूर्ण चेंज झाला आहे, असं ब्राऊन होईपर्यंत लो फ्लेमवर जाड बुडाच्या कढईमध्येच भाजायचं आणि लागत लागत तूप टाकायचं. तर 400 ग्रॅम तूप ह्याला परफेक्ट होतं, परंतु मी थोडंसं 400 ग्रॅमला पण थोडंसं कमी टाकलं आहे, म्हणजे एक पहिल्यांदा जेव्हा मी भाजलं ना, दोन टप्प्यामध्ये पीठ भाजायचं. पहिल्या टप्प्यामध्ये जे पण भाजलं ना त्याला तूप सुटेपर्यंत भाजलं आणि दुसऱ्या वेळेला मी थोडं बेताचं तूप टाकलं, म्हणजे थोडंसं बघा कलर चेंज झाला आहे, पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे आणि अगदी असं एकदम मेल्ट असं पातळ नाही झालेलं, म्हणजे तूप सुटलेलं नाही आहे, म्हणजे याला बेताचं तूप टाकलं आहे मी. आता हे एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि हे मिक्स करायचं चांगलं आणि इथे पिठी साखर बारीक करून टाकायची मिक्सरमध्ये फिरवून, कारण पिठी साखरेच्या गोळ्या होतात. तर आता इथे बघा लाईट गेल्यामुळे मी पिठी साखर तशीच ॲड केली, परंतु मला डबल कुटाणा झाला की वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने परत असं मी त्याला मिक्स करत बसले, म्हणजे यालाच मला वेळ गेला असो, परंतु तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून टाकायचे, कारण पिठी साखरेचे खडे होतात आणि ते खाताना लागत नाही. परंतु मी आता लाईट नसल्यामुळे मला तसंच करणं भाग पडलं आणि किती वेळ लाईटीची वाट बघणार असं होतं. त्यामुळे मग आता इथे थोडीशी जी पिठी साखर ती मी पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून टाकली. वेलची पूड सर्वात शेवटी टाकायची आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यात ॲड करायचे. काजू, बदाम, पिस्ता, चारोळे, बेदाणे काय असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि हे मिक्स केल्यानंतर मग वळवायला घ्यायचे. लाडू वळतात परंतु खाताना बघा खूप छान लागतात आणि चव तर विचारू नका, अप्रतिम चव होते. नक्की ट्राय करून बघा. तर त्या ताईंसाठी मी इथे रेसिपी ॲड केलेली आहे. तर बघा असं आपण गृहिणींनी उत्साही राहायचं आहे सणवारामध्ये. दिवाळी आली, नवरात्र आली की आपण अगोदरच बघा सगळं घरातलं क्लिनिंग करायचं आहे, पडदे, बेडशीट वगैरे भरपूर सारी छोटी मोठी कामं असतात. तर ती करायला घेतलेल्या की आपल्याला आणखीन उत्साह येतो आणि कुठलंही काम आपण मनापासून प्रेमाने केलं ना की त्याचा आनंद बघा आपल्याला वेगळाच मिळतो. तसं ही अशी लगबग आपण गृहिणींनी ठेवली पाहिजे कायम आणि नेहमी ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. स्वतःला पण आपण जपलं पाहिजे. स्वतःचा फिटनेस, आवडीनिवडी ह्या सगळ्या गोष्टींची आपण सवय लावली ना की बघा आपण पण आनंदी उत्साही राहतो आणि त्या घरामध्ये जेव्हा शांती राहते त्या घरामध्ये सुख आणि लक्ष्मी टिकून राहते. तर आता काही बघतो आपण काहींच्या घरी सगळं काही असतं, परंतु बघा सतत ती किरकिर, भांडणं, मुलांवर चिडचिड, नवरा बायकोमध्ये भांडणं आणि मग ते प्रेम राहत नाही आणि मग कोणी कोणाशी बोलायचं नाही, मग ते घरामध्ये कसं वातावरण राहतं बघा. त्यामुळे आपणच गृहिणींनी अशी आपल्याला सवय लावायची आहे की सगळ्यांची मनं जपायची, त्याचबरोबर स्वतःलाही जपायचं, स्वतःच्या आवडीनिवडी जपायच्या. आता मी सगळं बघा माझं जवळपास इथे 2 आठवड्यांपासून तयारी चालू आहे. मी सगळं घरातलं आवरून, फराळाचं सगळं स्वतः बनवून, स्वतःचे ब्लाऊज शिवून आणि पुन्हा मुलांबरोबर असं दिवाळी सेलिब्रेट केली फॅमिलीसोबत. तर असं रुटीन आपण गृहिणींनी ठेवायचं. आणि आता सर्वात शेवटी इथे मी गुलाबजाम बनवलेले आहे. तर इथे मी लक्ष्मी आणलेली, लक्ष्मीची मी पूजा वगैरे केली आणि रात्रीचे 12 वाजेपर्यंत जागायचं आणि 12 वाजता जुन्या झाडूने घरातल्या टोका, आतल्या टोकापासून झाडत आणायचं. झाडू उचलायची नाही, झाडत आणत आणत बाहेर जायचं आणि झाडू अशी तीनदा आपटायची आणि घरातली अलक्ष्मी बाहेर निघू दे, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा, आणि घरात लक्ष्मी राहू दे असं बोलून तर झाडूचा एक पीस तोडून बाहेर टाकायचा आहे आणि हे जुन्या झाडूनेच करायचं आहे आणि नंतर मग दुसऱ्या दिवशीपासून नवीन झाडू वापरायला काढायचे. तर असं हे शास्त्र आहे, तर असं करायचं. यामुळे लक्ष्मी घरामध्ये टिकून राहते, सुख शांती राहते आणि त्या घरात नेहमी भरभराट राहतो. तर आता इथे मी काही फोटोशूट केलेले आहेत. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.